आज आहे Shravan somvar आणि मी चालले vengurla इथे सागरेश्वरला, जिथे sagreshwar mandir आहे, म्हणजेच शंकरजींचं मंदिर आहे. तर आज Shravan somvar आहे, त्यामुळे मी चालली आहे दर्शन घ्यायला. तर माझ्यासोबत तुम्ही पण चला. तर आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय समुद्रावर. तुम्हाला दाखवते किती गर्दी असते. Shravan somvar म्हटला की सागरेश्वर येणं फिक्स असतं. तर मी तुम्हाला दाखवते. किरणचा. गर्दी असते.